नमस्कार, मी दत्तात्रय सूर्यवंशी, Prabodhandisha Newsमध्ये आपलं स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. या ठिकाणी ब्रेल लिपीमध्ये 23वां पुस्तकाचं जे प्रकाशन झालं ते नुकतंच रत्नागिरी या ठिकाणी झालं आणि या निमित्ताने संपादक म्हणजे गेली अनेक वर्षे पत्रकारिता क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणारे आणि वार्तादीप हे साप्ताहिक गेली अनेक वर्षे सातत्याने ते नवी मुंबईतून प्रकाशित होणारे संपादक राजेंद्र घरत साहेब माझ्यासमोर आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
नुकतंच आपलं रत्नागिरी येथे ब्रेल लिपीमध्ये 23वं पुस्तक प्रकाशित झालं की सातत्याने तुम्ही 2009 पासून हे पुस्तकं प्रकाशित करताय, हा म्हणजे तुम्ही एक प्रकारचा एक चांगला म्हणजे पायंडा पाडला असं म्हणायला हरकत नाही. काय सांगाल या संदर्भात?
चांगला प्रश्न आहे. नवी मुंबईमध्ये इतर कोणाची इतकी पुस्तकं येतात की नाही मला कल्पना नाही, पण असं झालं की 2008 साली माझी एक मावशी वारली आणि त्यानिमित्त मी माझ्या वर्तमानपत्रामध्ये एक लेख लिहिला होता वार्तादीपमध्ये की माय जगो आणि मावशी. साधारणपणे असं बोलतात, माय मरो मावशी जगो असं.
हो, येस सर, मावशी जाऊ. येस येस येस,
तर कोणाची माय तरी का मारावी किंवा मावशी तरी का मारावी, तर मी त्या दृष्टिकोनातून तो लेख लिहिला, माय जगो आणि मावशी जगो.
बरोबर.
तर तो लेख हसते परसते प्रतिभा प्रणव सेनगुप्ता या ज्या स्नेहज्योती शाळेच्या मुख्याध्यापिका आहेत त्यांच्या हातात तो लेख पडला आणि त्यांनी एका सकाळी मला फोन केला की या लेखाचं मी ब्रेल रूपांतर केलं तर चालेल का?
ओके.
मी म्हटलं का असं तुम्हाला वाटतं? तर म्हणे त्या मुलांना, अंध मुलांना हे तुमचं साहित्य वाचता येणार नाही, त्यासाठी हे ब्रेलमध्ये गेले पाहिजे, जेणेकरून आईबद्दल मावशीबद्दल काय ज्या भावना आहेत तुमच्या मनात तर त्या मुलांपर्यंत पोहोचतील. म्हटलं जरूर करा, म्हणजे मला याच्यासारखा दुसरा आनंद नाही, पुरस्कार मिळाल्यासारखा हा आनंद आहे, तर तुम्ही ते पुस्तक जरूर करा. आणि 4 जानेवारी 2009 साली त्या दिवशी माझं ते पहिलं पुस्तक ब्रेलमधलं प्रकाशित झालं. आणि आत्ताच मागच्या रविवारी 17 मार्चला माझं 23वं पुस्तक महेंद्र कोंडे, नवी मुंबई महानगरपालिकेचे जनसंपर्क अधिकारी यांच्या शुभ हस्ते प्रकाशित झालं. त्यावेळी चित्रा बाविस्कर ज्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या नगर सचिव आहेत, तर त्यांच्याही 13व्या पुस्तकाचं त्याच दिवशी कोंडेच्याच हस्ते प्रकाशन झालं.
हे ब्रेल लिपीत म्हणजे नेमकं जे तुम्ही आता म्हणणार आहात की पुस्तकं अनेक प्रकाशित होतात, पण या शब्दाचा अर्थ काय?
हां, हाही प्रश्न चांगला आहे, कारण त्याच्या मुळाशी जायला पाहिजे. हा काय ब्रेल लिपी, ब्रेल लिपी सगळंच बोलतात, प्रकार काय आहे? 4 जानेवारी 1809 या दिवशी लुई ब्रेल या नावाचा चांगला संशोधक जन्माला आला. त्याचे वडील लोहार काम वगैरे करायचे, शिलाईचं काम करायचे.
ती सुई त्या लुई ब्रेलच्या डोळ्याला लागली आणि त्या सुईचा संसर्ग झाला, इन्फेक्शन झालं, एक डोळा गेला आणि नंतर कालांतराने तो संसर्ग दुसऱ्या डोळ्याला झाला.
हो हो.
त्यामुळे दोन्ही डोळ्याने ते अंध झाले लुई ब्रेल. आणि मग त्यांना त्यांचे वडील आणि आई चांगल्या स्वभावाचे आणि त्यांचे चांगलं संगोपन करणारे असल्यामुळे त्यांनी त्यांच्यावर अनेक उपचार करून पाहिले, पण काही उपयोग झाला नाही, कारण ते एवढं आरोग्यशास्त्र त्यावेळी एवढं प्रगत नव्हतं.
ओके.
तर मग त्यांनी खूप मेहनत करून अंधशाळेत जाऊन, त्यावेळी अंधशाळा होत्या परदेश असल्यामुळे, फ्रान्समधले ते, तर त्या शाळेत जाऊन त्यांनी शिक्षण घेतलं पुढचं आणि मग ते शिक्षणात प्रावीण्य मिळवलं. आणि साधारण वयाच्या 16व्या वर्षी त्यांनी जी लिपी शोधली ती लिपी आधी 12 ठिपक्यांची होती आणि नंतर त्यांनी ती 6 ठिपक्यांवर आणली आणि त्या लिपी नंतर ती रूढ झाली सगळीकडे जगात.
ओके.
त्या लिपीला नंतर मान्यता मिळाली लुई ब्रेल यांच्या मृत्यूनंतर. आपल्याकडे काय किंवा जगात काय, चांगल्या माणसांचं त्याच्या जिवंतपणे कौतुक करण्याची पद्धत नाही, इथेही सुद्धा तेच आहे आणि परदेशातही तेच आहे. तर त्यांच्या मृत्यूनंतर 12-14 वर्षांनी त्यांच्या लिपीला मान्यता मिळाली. ती ब्रेल लिपी नावाची लिपी सर्वदूर जगातही आज गाजलेली आहे आणि अंध लोकांसाठी ती तर अतिशय महत्त्वाची आहे. महत्त्वाचं म्हणजे रामायण आणि महाभारतासारखे ग्रंथसुद्धा ब्रेल लिपीमध्ये रूपांतरित झालेले आहेत. कालनिर्णयासारखं कॅलेंडरसुद्धा ब्रेल लिपीत मिळतं. आणि रिलायन्स फाउंडेशन, रिलायन्स दृष्टी फाउंडेशन स्वतः एक मासिक काढते, ते सुद्धा अंध लोकांसाठी ब्रेल लिपीमधलं कॅलेंडर काढते. अशी ती ब्रेल लिपी आहे.
आता हे जे तुम्ही पुस्तकं 23 पुस्तकं तुम्ही प्रकाशित, परंतु तुमच्या आता जर बघायला गेलं, तुमचा जर मागचा जर इतिहास बघायला गेलं तर तुमची पत्रकारितेची सुरुवात कशी आणि कशा पद्धतीने तुमचं वाटचाल सुरू झाली?
वाटचाल असं आहे, मी जर्नलिझमचा अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर नवी मुंबईमध्ये आल्यावर इथे त्या काळी तुम्ही आम्ही समकालीनच आहोत. आपण लोकसत्तेचं अंतरंग पुरवणी असेल किंवा इथली स्थानिक, नवी मुंबई ही स्थानिकांची साप्ताहिकांसाठी ओळखली जायची.
येस.
इथे अनेक साप्ताहिकं त्या काळी चालू होती. तर मी आज गुरुवार नावाचं साप्ताहिक होतं, नंतर एक मंगळूरकरांचं नवीन खतरनाक नावाचं साप्ताहिक होतं, मोहन भोईर जुळी मुंबई नावाचं साप्ताहिक चालवायचे आणि श्री कैलासजी गिंदोडिया जे नवे शहरचे मालक मुद्रक प्रकाशक आहेत ते त्या काळी आपलं नवे शहर हे साप्ताहिकच चालवायचे.
आपलं हिंदीतलं हमारा परिवर्तन आपलं.
हमारा परिवर्तन ते सुद्धा साप्ताहिक होतं. ही खूप जुनी साप्ताहिक, साप्ताहिकांची नवी मुंबई म्हणून ओळखली जायची. तर मला इथे साप्ताहिकांमध्ये लिहायची संधी मिळाली. नंतर तुमचे आमचे मित्र प्रवीण पुरव ते म्हणाले की आपलं महानगर पुरवणी काढतंय नवी मुंबईवर, लोकसत्तेचं अंतरंग आहे त्यातली हलका. म्हटलं जरूर लिहू. मग त्यात आपण सगळ्यांनी लिहायला सुरुवात केली. ही सुरुवात झाली. नंतर मग नवेशहरमध्ये 1999 साली मुसाफिरी नावाचं एक सदर चालू केलं मी. ते आता 25व्या वर्षात आहे. गेली 24 वर्ष बिनबाद, मला वाटतं नवी मुंबईत किंवा ठाणे जिल्ह्यात असं दुसरं कुठलं सदर आहे की नाही मला कल्पना नाही. हे अखंडपणे चालू राहिलेलं, 24 वर्ष चालू राहिलेलं एक सदर आहे मुसाफिरी नावाचं. 2005 साली असं झालं की माझे मित्र ज्यांचं नुकताच निधन झालं 9 मार्च रोजी, तर जितूभाई पाड, तर ते म्हणाले की तू अन्य वर्तमानपत्रांसाठी एवढं लिखाण करतो, तू स्वतःचं वर्तमानपत्र का काढत नाही? म्हटलं आर्थिक बोजा कसा काय सांभाळायचा? तर ते म्हणाले सगळं होतं, तू सुरुवात कर, तुझा एवढा लोकसंग्रह आहे, एवढ्या चांगल्या चांगल्या लोकांशी ओळखी आहेत, लोक मदत करतील. तर मग ऑक्टोबर 2005 या दिवशी त्यांचं नूतन नगरी आणि माझं वार्तादीप ही दोन्ही साप्ताहिकं आम्ही एकाच दिवशी सुरू केली.
एकाच वेळेला प्रकाशित करणार.
कोपरखैरण्यात आमचं कार्यालय होतं आणि तुम्ही पण आलात तिकडे बऱ्याच वेळा. ते साप्ताहिक मी जवळपास 14 वर्ष चालवलं आणि नंतर मग करोना काळ आला आणि सगळ्या विपरीत गोष्टी घडत गेल्या आणि मग साप्ताहिकांसाठी काय तेवढं पोषक वातावरण उरलं नाही.
पण आता जे तुम्ही म्हणालात की नवे शहरमध्ये सातत्याने 24 वर्ष तुम्ही मुसाफिरी हे सदर सुरू आहे. मुसाफिरी हे नाव देताना तुमच्या म्हणजे मनात ही कशी संकल्पना आली की हे नाव सदर द्यावं? कारण आता बघितलं तर मोठमोठी जी दैनिक आहेत त्यांच्यामध्ये एक संपादकीय पान असतं. म्हणजे आज बऱ्याच लोकांना हे माहीत नाही की विद्यार्थ्यांनाही माहीत नाही की संपादकीय म्हणजे काय असतं.
बरोबर. बरोबर.
बातमी मागची बातमी जर शोधायची असेल ते संपादकीयमध्ये शोधा. आणि तीच तुम्ही अनेक वर्ष झालं मी नवे शहर बघतोय, मुसाफिरी बघताना सेम असंच होतं की संपादकीय असेल तर एक कुठेतरी विषयाला अनुसरून की त्याचं पूर्णता, ज्याला ट्रान्सलेशन म्हणतो, की त्याचं संपूर्ण हे लोकांपर्यंत माहिती गेली पाहिजे अशा पद्धतीने हे तुम्हाला नाव कसं काय सुचवलं?
आपल्याला आठवत असेल की शिवसेनेचे आमदार आणि महाराष्ट्राचे माजी मंत्री श्री प्रमोद नवलकर, दिवंगत श्री प्रमोद नवलकर, भटक्याची भ्रमंती नावाचं एक सदर लिहायचे आणि साप्ताहिक सकाळचे संपादक असलेले उत्तम कांबळे हे फिरस्ती नावाचं सदर लिहायचे. तर भटक्याची भ्रमंती मी फार काळ वाचत आलो आणि माझे आवडते संपादक माधव गडकरी यांचं चौफेर सदर तुम्ही वाचलं असेल. तर ती प्रेरणा होती या सगळ्यामागे की यांच्यासारखं आपण फिरलं पाहिजे, यांच्यासारखं आपण लिहिलं पाहिजे. मग फिरणं आहे, भटकंती आहे, प्रवास आहे, मग त्याला साजेसं नाव काय तर मुसाफिरी. म्हणून 1999च्या नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये शेवटच्या जो शुक्रवार होता आणि साप्ताहिक नवे शहर त्यावेळी शुक्रवारी प्रसिद्ध व्हायचं आणि हां, आणि ते शनिवारी बाजारात यायचं, शुक्रवारी छापायला जायचं.
येस, साप्ताहिक पूर्वी सुरुवातीला ते साप्ताहिक होतं.
तर मग त्याच्यात एक सारसोळे गावामध्ये अशी एक अफवा उठलेली की तिथल्या गणपतीचे पोपडे निघालेत चेहऱ्यावरचे, ते मूर्ती अशी भंगले वगैरे, असं काहीतरी ती घटना होती 1999च्या गणेशोत्सवातली. तर मग मी आणि काही आपले नवी मुंबईतले निवडक पत्रकार जाऊन ती माहिती घेतली आणि गणपती विसर्जित करण्याचा दिवस टळून गेला तरी ते काही गणपतीचं विसर्जन झालं नव्हतं काही कारणास्तव. तर त्या घटनेवर मी सर्वात पहिली मुसाफिर लिहिली आणि नंतर मग इथल्या अनेक पत्रकारांनी आणि जुन्या स्तंभलेखकांनी, जुन्या संपादकांनी सांगितलं की हे सदर चांगलं आहे, हे आवडलं आहे आम्हाला, याच्यावर हे तुम्ही सातत्य ठेवा आणि सतत लिहित राहा. मग ती प्रेरणा मिळाली, चालू राहिलं सतत आणि आज ते 25व्या वर्षात आहे.
बरं, आता जवळजवळ तुम्हाला 30 वर्ष ह्या क्षेत्रामध्ये झाली आहेत. आता मुसाफिरी तर झाले, त्याला 25 म्हणजे तुम्ही 25 वर्षात पदार्पण करताय.
हो.
याचबरोबर म्हणजे संपादकीय जे पान आहे त्याचबरोबर एक मुलाखतीचं सुद्धा पान असायचं की मुलाखती घेणं म्हणजे सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणार असेल, राजकारणात असतील, शैक्षणिक असतील, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये असेल की ज्यांना प्रसिद्धी मिळत नाही आणि फार काम करत असतात, परंतु त्याचा शोध घेणारे सुद्धा पत्रकार आजच्या युगात फार कमी आहेत.
बरोबर.
परंतु जवळजवळ तुम्ही बऱ्याच म्हणजे आत्तापर्यंत किती जणांच्या तुम्ही मुलाखती घेतलेल्या आहेत?
नेमका आकडा सांगणं कठीण आहे, तरी पण मी तुम्हाला एक अदमासे सांगतो की मला चांगले सहकारी, तुमच्यासारखे चांगले मित्र लाभले, प्रवीण पुरवसारखे चांगले, माझ्यात जे काय आहे ते चांगल्या ठिकाणी जावं, प्रसिद्ध व्हावं अशी इच्छा असणारी चांगली माणसं मिळाली. त्यामुळे जर लोकसत्ता, महाराष्ट्र टाइम्स आणि सकाळ दैनिकांच्या जर नवी पुरवण्या लक्षात घेतल्या, त्याचवेळी गावकरी आणि पुण्यनगरी या सगळ्यांची जर एकत्रित बेरीज केली तर 1200हून अधिक लोकांना मी यांना त्या प्रकारे प्रसिद्धीस आणलं मुलाखती या स्वरूपात. लोकसत्ता अंतरंग पुरवणीमध्ये मुलखावेगळी माणसं नावाचं सदर चालवायचो मी. त्यात अनेकांना, मग सर्पमित्र असतील, शिक्षण क्षेत्रातले असतील, सामाजिक क्षेत्रातले असतील, संघटनात्मक कामं करणारे असतील आणि चित्रपट, मालिका याच्यातले कलावंत असतील, मला खूप लोकांपर्यंत जाता आलं. आणि आत्ताच 2000 सालापासून आमच्या नवेशहर वर्तमानपत्राने यूट्यूब मुलाखतींसाठी एक वेगळं चॅनल सुरू केलं.
चालेल.
त्याच्यावरच्या मुलाखतीची संख्या घेतली तर ती 240च्या वर भरेल.
ओके.
म्हणजे एवढं मला ते करता आलं, लोकांना प्रसिद्धीमध्ये आणता आलं. जे अगोदरच खूप प्रसिद्ध आहेत त्यांच्याही मुलाखती घेता आल्या आणि ज्यांच्यावर प्रसिद्धीचा किरणही पडला नाही पण त्यांच्यामध्ये खूप टॅलेंट आहे, चांगली कलात्मकता आहे, प्रतिभा आहे, पण प्रसिद्धी नाही, तर अशांनाही प्रसिद्धीत आणण्याचं मला खूप समाधान आहे.
आता आपण बघितलं तर काळ बदलला, काळानुसार सगळ्या गोष्टी बदलत चालल्या.
बरोबर.
लोकशाहीचा चौथ्या स्तंभाला सुद्धा कुठेतरी कलाटणी मिळत चाललेली आहे.
बरोबर आहे.
म्हणजे पूर्वी वृत्तपत्र, त्या छापील, त्याच्यानंतर इलेक्ट्रॉनिक मीडिया आली.
छापील प्रसार माध्यम. बरोबर आहे.
इलेक्ट्रॉनिक मीडियानंतर आता तुमचं यूट्यूब आणि डिजिटल समाज माध्यम आले.
समाज माध्यम आले.
पूर्वीच्या काळात जी पत्रकारांना मिळणारा जो मान सन्मान होता, मान सन्मान म्हणजे काय, कुठे गेलं तर पत्रकार म्हणले की पत्रकार म्हणूनच त्यांच्याकडे बघितलं जायचं.
बरोबर.
पण आजच्या काळात जर बघायला गेलं तर आज कुठे गेलं तर पत्रकार म्हणून सांगायची सुद्धा कुठेतरी लाज वाटते असं दिसून येते. तर आपला अनुभव या बाबतीत काय सांग?
कसं आहे, प्रश्न अवघड आहे. आपल्याच लोकांबद्दल आपण काय बोलायचं, याला कारणीभूत मग आपलेच लोक असतील ना. तुम्ही कशा रीतीने लोकांशी वागता, तुम्ही तुमची प्रतिमा कशी ठेवता चार चौघात. तुम्ही पत्रकार म्हणजे तुम्ही एक पब्लिक फिगर आहात, तुम्ही एक सार्वजनिक व्यक्तिमत्व आहात, तुम्ही सोमेगोमे नाही आहात. तुम्ही कुठेतरी नको त्या जागी उभे राहताय, सिगरेटी फुकताय, तंबाखू खाताय, गुटखा थुकताय, या सगळ्या नकारात्मक गोष्टी आहेत आणि या सगळ्या तुमची इमेज, तुमची प्रतिमा खराब करणाऱ्या गोष्टी आहेत. नुसती तुमचीच नाही, जे प्रबोधनाचं काम तुम्ही हाती घेतलंय, प्रबोधन दिशा तुमच्या चॅनलचं नाव आहे, तुम्ही वर्तमानपत्र त्या नावाने चालवलंय, या प्रबोधनाला कुठेतरी काळीमा लावणारी गोष्ट आहे. म्हणजे आपण ज्याला जे शौक असतील त्यांनी त्यांच्या खाजगी जागी करावे, त्यांचे व्यक्तिगत आयुष्य त्यांनी ते जपावं, त्याच्याबद्दल कोणाचं काही आक्षेप असण्याचं कारण नाही.
ओके.
तुम्ही काय खावं काय प्यावं तो तुमचा प्रश्न आहे, पण तुम्ही एक सार्वजनिक व्यक्तिमत्व असताना चार चौघामध्ये जाहीरपणे असल्या गोष्टी करू नयेत. मग तुम्ही त्या जर केल्यात तर तुमच्याकडे लोक त्या नजरेने बघणार. मग पत्रकारांची गरिमा ती राहिली काय, पत्रकारांची प्रतिष्ठा, पत्रकारांची इभ्रत, स्टेटस काय राहिलं? म्हणून या गोष्टीला आपलेच लोक जबाबदार आहेत. पण आपल्यासारखे काही निवडक लोक आहेत की ज्यांनी स्वतःची इमेज, स्वतःच्या व्यवसायाची इमेज, स्वतःच्या वर्तमानपत्रांची इमेज जपले, ते अजूनही जपून आहेतच. त्याप्रमाणे सगळं चाललंय.
बरं, यालाच अनुसरून एक माझा प्रश्न असा की आजचे विद्यार्थी आहेत, शिक्षण आता आपण डिजिटल वगैरे शाळेत सुद्धा या आलेले आहेत, परंतु अभ्यासामध्ये जोपर्यंत तुम्हाला लेखणी होत नाही, म्हणजे तुमचा हात चालत नाही आहे, वाचत नाही आहे, तोपर्यंत तुमची प्रगती नाही आहे.
बरोबर.
परंतु आता या डिजिटलमुळे आणि या मोबाईलमुळे मुलांचं लक्ष तिकडे लिखाणावरती आणि वाचनावरती फार कमी झाले.
वाचनालय.
विशेष करून म्हणजे मराठी असेल, हिंदी असेल, इंग्रजी असेल, याच्यामध्ये निबंध जो लिहिला जातो तो निबंध म्हणजेच वृत्तपत्राचं संपादकीय पान आहे. परंतु बऱ्याच गोष्टी विद्यार्थ्यांना माहीत नसतात. आपण बऱ्याच कार्यक्रमामध्ये जाता की विद्यार्थ्याशी पण तुमच्या बरेच संपर्क आलेले आहेत. तर अशा आत्ता जी आपण म्हणतो आपण 21व्या शतकाकडे वाटचाल करतोय करतोय करतोय, परंतु कुठेतरी म्हटलं जातं की प्रिंट मीडिया ही प्रिंट मीडिया आहे, ही पुसली जाणार नाही, ही इतिहासात नोंद असणार आहे. तर या संदर्भात तुम्ही काय सांगाल की विद्यार्थ्यांनी स्वतःच्या प्रगतीसाठी कोणतं पाऊल आता उचललं पाहिजे?
कसं आहे, आपली जी पिढी होती ते आपल्या पिढीवर संस्कार करणारे आई वडील, आजी आजोबा, एकत्र कुटुंब पद्धती, काका मामा, आत्या मावशा, या सगळ्यांना आपण धरून होतो. कळत नकळत त्यांचे आपल्यावर संस्कार व्हायचे. हे वाचलं पाहिजे, ते वाचलं पाहिजे, हे चांगलं आहे, यामुळं आपण त्याकडे ओढले जायचो. आपली पावलं वाचनालयाकडे वळायची, चांगले ग्रंथ भेटी दाखल. आता तुमचा समजा वाढदिवस आहे, तुमचं काहीतरी चांगलं तुम्ही नंबर कमावला आहे कुठल्या तरी चांगल्या परीक्षेमध्ये, तर त्यावेळी पुस्तकं भेट देण्याची पद्धत होती आपल्या काळी. आज ते कुठेतरी हरवत चाललेलं आहे. आणि आता झालंय काय की कुटुंबाची गरज म्हणून घरातली महिलासुद्धा कामानिमित्त घराबाहेर पडली, त्यामुळे घरात उरलं कोण, कारण विभक्त कुटुंब पद्धती आली. मग मुलांच्या हातात मोबाईल आला. मोबाईलचं असं आहे की जसं तुम्हाला सुरीने कांदा कापता येतो तसं तुम्हाला सुरीने एखाद्याची मानपट कापता येते. तुमच्यावर संस्कार कोणते आहेत, तुम्हाला काय कापायचं आहे ते ठरवण्याची सत्सग विवेक बुद्धी आहे ती तुमच्याकडे असली पाहिजे. दुर्दैवाने ते सगळं हरवत चाललंय, संस्कार हरवत चाललेले आहेत. त्यामुळे मुलं मग ते पॉर्नोग्राफी असेल किंवा भलत्या सलत्या त्या साईट्स बघणं, व्हॉट्सअपच्या आहारी जाणं. आता व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचं स्वरूप धारण केलं ते सगळं. नको ते मेसेज फॉरवर्ड करणं, नको ते धार्मिक विद्वेष पसरवणाऱ्या रील्स असतील किंवा तसे संदेश असतील ते एकमेकांकडे शेअर करणं, हे सगळं चाललेलं आहे. तर याच्यावर पुन्हा अंकुश कसला पाहिजे? जुन्या पिढीचा अंकुश पाहिजे, आईवडिलांचा अंकुश पाहिजे. चांगला वाचना, तुम्ही वाचनाचं बोललात, वाचनाचा अंकुश पाहिजे. आता वाचकांचं रूपांतर दर्शकांमध्ये झालेलं आहे. आता लोक वाचत नाही, लोक फक्त पाहतात. ग्रंथ उघडून बघणं हे संपलं आता. म्हणजे मला किती वाटलं की मी ज्या छापील प्रसारमाध्यमाला रिप्रेझेंट करतो ते खूप चालावं, खूप वाचलं जावं, पण मला नैराश्य येतं कधी कधी की पुढची पिढी तेवढी वाचनाची आवड जोपासणारी नाही आहे, त्यांना वाचायला आवडत नाही आहे. किंवा त्यांना विचारलं ना आपण हे वाचलं का, तर तो वाचलं, पाहिलं, ते आलं होतं व्हॉट्सअपवर किंवा मी ते यूट्यूबवर पाहिलं आहे. तर ते या प्रिंट मीडियाच्या ऐवजी ते इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या जास्त आहारी गेले. त्यात वाईट काहीच नाही. तुम्हाला रामायण ग्रंथ आता ऐकता येतो, कानाला आपण इयरफोन लावले आणि खूप चांगल्या प्रकारे ऐकता येतो, तुम्ही नेहमीची कामं करत ऐकता.
हे ऐकता येतो.
हे झाले काही फायदे, पण याचे नकळत काही तोटे आहेत की लोक रात्रंदिवस त्याच्या मागे लागले असतात. अगदी अंथरुणात चादरीखाली सुद्धा लोकांच्या हातात, मुलांच्या हातात मोबाईल असतो. तर हे काय फारसं चांगलं लक्षण नाही आहे.
आता होळी आलेली आहे, होळी सर्वत्र साजरी केली जाते. आता त्याला अनेक स्वरूप दिलं तर वेगवेगळं स्वरूप आहे, पण त्या स्वरूपात आपल्याला जायचं नाही.
जायचं नाही तपशिलात.
परंतु संस्कृतीच्या दृष्टिकोनातून जर आपण विचार केला तर ही होळी कशी साजरी करावी असं तुम्हाला वाटतं?
होळी हा मुळात रंगांचा सण आहे, उत्साहाचा सण आहे आणि खूप चांगल्या दिवसात येणारा वसंतोत्सव आणि ही सृष्टी कशी बहरलेली असते फळाफुलांनी, त्याचा हा काळ आहे. तर तो रंगांचा सण रंगापुरताच मर्यादित राहिला बरा. त्यात इलेक्ट्रिक पोलने एकमेकांना माखवणे, एकमेकांना उचलून चिखलात लोळवणे, हे काय, ही काय आपली संस्कृती, ही विकृती जे या सगळ्या चांगल्या सणामध्ये घुसखोरी केलेली आहे, तर ते तसं होता कामा नये. रंगाचा सण हा रंगाचाच राहायला पाहिजे तो, आणि सगळ्या कुटुंबाला, सगळ्या मित्रपरिवाराला, सगळ्या नातेवाईकांना एकत्रित होऊन त्याचा आनंद घेता आला पाहिजे. अशी होळी यायला साजरी व्हायला पाहिजे. या होळीनिमित्त आणि त्याच्यानंतर येणारा गुढीपाडवा आहे, रमजानचा महिना चालू आहे, गुड फ्रायडे येतो आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती येते, वर्धमान महावीरांची जयंती येते, रामनवमी येते, त्याच्या पाठोपाठ हनुमान जयंती, हे सगळे सण येत आहेत. हे सगळे सण तुम्हाला चांगलं शिकवतात, उत्साह शिकवतात, उत्कर्ष शिकवतात, एकमेकांशी सलोखा, एकमेकांशी जवळीक, एकमेकांशी बांधिलकी शिकवतात. तर ते सगळं आपण त्यातलं चांगलं चांगलं घेतलं पाहिजे, विद्वेष करणं टाळलं पाहिजे. तर यासाठी मी सर्वांना आणि तुम्हालाही आणि प्रबोधन दिशाच्या सर्व वाचकांना, दर्शकांना माझ्यातर्फे, पत्रकार परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपले आभार मानतो. धन्यवाद.
तुम्ही पाहिलं असेल की पत्रकारिता क्षेत्रामध्ये सुद्धा उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सुद्धा व्यक्ती आहेत आणि मुसाफिरीसारखं 24 वर्ष सातत्याने सदर चालू करणं आणि त्याचा अभ्यास करणं, निव्वळ एखादी बातमी लिहिली म्हणजेच आपण फार मोठं दिव्य केलं असं म्हणता येणार नाही, पण बातमी मागची बातमी ही सुद्धा शोधून समाजाचं परिवर्तन करणं, त्याचं प्रबोधन करणं हा सुद्धा एक मोठा एक म्हणतात ना एक जबाबदारी. कारण कोणतंही लिखाण किंवा लेखणी केली तर ती समाजापर्यंत गेल्यानंतर ती जबाबदारी असते. कारण कुठल्या समाजाला त्याचं चांगलं वाटेल, वाईट वाटेल याचीसुद्धा दखल घ्यावी लागते आणि मग त्यालासुद्धा तोंड द्यावं लागतं. आणि माझे मित्र राजेंद्र घरतजी आज गेली 30 वर्ष पत्रकारितेमध्ये असं उल्लेखनीय कार्य केलं की ज्या ज्या ठिकाणी जातात त्या त्या ठिकाणी त्यांना पुरस्कार मिळतो. कारण हे सांगायचं तात्पर्य असं आहे की ब्रेल लिपीमध्ये त्यांनी आज 23 पुस्तकं प्रकाशित केली की ते जे मुसाफिरी असेल किंवा त्यांच्या जे काय वार्तादीप होतं त्याच्यामधले संपादकीय जे लिहायचं त्याचीसुद्धा पुस्तकं त्यांनी तयार केली. कारण संपादकीय हे सुद्धा फार मोठा एक म्हणजे गाभा आहे जो बऱ्याच लोकांना आजही कळलेला नाही, परंतु त्यांनी जपलेला आहे. आणि असे पत्रकार उभारी म्हणजे असे पत्रकार पुढे यावेत, अशा पद्धतीने लेखणी झाली तर निश्चितच समाजाचं परिवर्तन होईल, एवढं मात्र या ठिकाणी मी निश्चित सांगतो. कारण त्यांनी जे जे आत्तापर्यंत सांगितले ते समाजाच्या परिवर्तनाच्याच गोष्टी सांगितल्या. प्रबोधन दिशाकडून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
आपणासही खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.